Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ॲक्शन मोडमध्ये...जनतेसाठी तक्रार नोंदणी कक्ष व संपर्क क्रमांक द्यावा, हर्षल अस्वलेंचे वासिंद ग्रामपंचायतला मागणी पत्र. शहापूर तालुक्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना ॲक्शन मोडमध्ये आली असून त्यांनी नागरी समस्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. नागरिकांना वेळीच त्यांच्या समस्या सुटाव्यात व त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहापूर तालुका उपाध्यक्ष हर्षल अस्वले यांनी आज वासिंद ग्रामपंचायतीकडे जनतेसाठी तक्रार नोंदणी कक्ष व संपर्क क्रमांक द्यावा अशा मागणीचे लेखी निवेदन ग्रामपंचायत अधिकारी वैभव पडोळ यांना दिले आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहापूर तालुका उपाध्यक्ष हर्षल अस्वले यांच्यासोबत वासिंद शहर अध्यक्ष अमोल बोराडे, शहर सचिव कल्पेश शेलार, योगेश गुंड, गणेश ठाकरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. वाशिंद शहराच्या नागरीकरणाचा वेग झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे गावातील नागरी समस्या देखील दिवसेंदिवस अधिक जटिल होत आहेत. यामध्ये प्रामुख्याने पिण्याच्या पाण्याचा अभाव, आरोग्यविषयक अडचणी, रस्ते व सार्वजनिक दिवाबत्तीची दुरावस्था, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंबंधित तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या अडचणी वाढत असल्याचे हर्षल अस्वले यांनी ग्रामपंचायतीच्या लक्षात आणून दिले आहे. परंतु अनेक नागरिकांची कामाची वेळ ग्रामपंचायत कार्यालयाच्या वेळेसोबत जुळत नाही. त्यामुळे त्या नागरिकांना तक्रार नोंदविणे गैरसोयीचे होते. नागरिकांची ही गैरसोय दूर व्हावी म्हणून ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत कार्यालयात एक स्वतंत्र नोंदणी कक्ष उपलब्ध करावा व एक संपर्क क्रमांक नेमून द्यावा, जेणेकरून ग्रामपंचायतीच्या कार्यालयीन वेळेत आपली तक्रार व सूचना ही ग्रामपंचायतपर्यंत सहज पोहोचवू शकतील, अशी लेखी मागणी मनसे शहापूर तालुका उपाध्यक्ष हर्षल अस्वले यांनी केली आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.